नमो नमः.
नमो नमः.
ठीक आहे.
नमो नमः.
नमो नमः. सगळ्यांना स्क्रीन दिसतीये का?
हो मॅम.
Yes ma'am.
ठीक आहे, तर आपण आजच्या पाठाला सुरुवात करूयात. तर मला सांगा, तुम्हाला हे कशाचं चित्र दिसतंय? सांगेल कोणी?
योगासने.
योगा.
बर, योगा आहे आणि वेगवेगळी आसनं करतायत या ठिकाणी. हम्म तर या पुढच्या चित्रामध्ये काही आसनांची नावं दिली आहेत, तर कोणीतरी पाच आसनांची नावं वाचून दाखवा.
मी वाचू मॅम?
चालेल.
पद्मासन, भुजंगासन, हलासन. मॅम, बाकीचे दिसत नाही आहेत.
क्लिअर दिसत नाहीये का?
नाही मॅम, म्हणजे ना, थांबा.
ठीक आहे, बाकी कोणाला दिसतंय का?
अ, वध ऊर्ध्व आणि धनुरासन.
ठीक आहे, छान, सुंदर. तर बाकी कोणी वाचेल अजून?
मी वाचते.
हो, वाच.
उष्ट्रासन,
हम्म.
अ, चक्रासन, जानुशीर्षासन, त्रिकोणासन, मत्स्यासन, मयुरासन, गोमुखासन, अर्धमत्स्येंद्रासन,
छान.
बद्ध पद्मासन.
छान, सुंदर. तर आता आपण योग म्हणजे काय पाहूयात. तर योग म्हणजे शरीर, मन आणि आत्मा यांच्यात सुसंवाद साधणारी एक प्राचीन भारतीय शिस्त आहे. तर योगाचे मुख्य आठ प्रकार सांगितले जातात. कोणी वाचेल का? दिसतीये स्लाइड आणि या ठिकाणी तुम्हाला आठ प्रकार दिसतायत, वाचून दाखवेल कोणी?
Yes ma'am.
ठीक आहे, अंकिता वाच.
योगाचे मुख्य आठ प्रकार आहेत. हठयोग, राजयोग, ज्ञानयोग, भक्तियोग, कर्मयोग, कुंडलिनी योग, अय्यंगार योग आणि विन्यास योग.
ठीक आहे. तर योगाचे जे मुख्य आठ प्रकार आहेत त्यातील पहिला आहे हठयोग आणि त्या हठयोगातील पहिला जो प्रकार आहे तो आहे आसन. तर आज आपण आसनांचा अभ्यास करणार आहोत. तर सप्तमः पाठः योगमाला यामध्ये आसनांबद्दल सांगितलेलं आहे, तर त्यांचा आज आपण अभ्यास करूया. तर मी श्लोक म्हणते, तुम्ही लक्ष देऊन ऐका. प्रसार्य पादौ भुवि दण्डरूपौ दोर्भ्यां पदाग्रद्वितयं गृहीत्वा जानूपरि न्यस्तललाटदेशो वसेदिदं पश्चिमतानमाहुः. तर आता मी परत एक एक चरण म्हणते, माझ्या मागे कोणीतरी म्हणा. कोण म्हणेल? कोणीही म्हणा.
बाई, मी म्हणू?
चालेल. प्रसार्य पादौ भुवि दण्डरूपौ
प्रसार्य पादौ भुवि दण्डरूपौ
दोर्भ्यां पदाग्रद्वितयं गृहीत्वा
दोर्भ्यां पदाग्रद्वितयं गृहीत्वा
जानूपरि न्यस्तललाटदेशो
जानूपरि न्यस्तललाटदेशो
वसेदिदं पश्चिमतानमाहुः.
वसेदिदं पश्चिमतानमाहुः.
छान वेदांगी. आता हे बघा, या श्लोकामध्ये आपण पश्चिमोत्तानासन याचा अभ्यास केला, म्हणजे त्यावर आधारित श्लोक बघितला. तर आता तुम्ही या ठिकाणी पश्चिमोत्तानासन कसं करतात हे बघून घ्या, त्यावर आधारित एक एक चरणाचा अभ्यास करूयात आपण पुढे. ठीक आहे. पहिलं चरण, भुवी पादौ दंड रूपौ प्रसार्य. त्याचा अर्थ काय? जमिनीवर दोन्ही पाय काठीप्रमाणे ताट पसरवून. भुवी शब्दाचा अर्थ होतो अ जमीन, सप्तमीचं एक वचन ते वापरलं आहे भू शब्दाचं, स्त्रीलिंगी शब्दाचं, त्याचा अर्थ होतो जमिनीवर. पादौ हे पाद शब्दाचं द्वि प्रथमेचं द्विवचन आहे, म्हणजे त्याचा अर्थ घेतलाय दोन्ही पाय. दंडरूपौ, दंडरूप असा एक शब्द घेतला आहे, पुल्लिंगी शब्द आहे आणि त्याचं द्विवचन इथं वापरलं आहे. त्याचा अर्थ काय होतो? दंड म्हणजे काठी, दंडवत काठीप्रमाणे प्रसार्य पसरवून, म्हणजे जमिनीवर दोन्ही पाय काठीप्रमाणे पसरवून.
दौर्भ्याम पदाग्रद्वितयं गृहीत्वा. त्याचा अर्थ आहे दोन्ही पायांनी पायाचे अग्र म्हणजे दोन्ही अंगठे पकडून. आता दौर्भ्याम, दौर्भ्याम हे तृतीया विभक्तीचे एक वचन त्यांनी या ठिकाणी वापरलं आहे आणि त्याचा हात केलाय दौर्भ्याम हस्ताभ्याम. हस्तासाठी तो दौर्भ्याम शब्द वापरला आहे म्हणजे दोन्ही हातांनी. पदाग्रद्वितयम, पदाग्रद्वितयम पदयोः अग्रयोः. वेदांगी तू वाचून दाखवशील समास? इथे सामासिक पद आणि त्याचा विग्रह दिलाय पदाग्रद्वितयम.
हो मॅडम. पदाग्रद्वितयं पदयोः अग्रयोः द्वितयं द्वंद्व प्रधान तत्पुरुषः.
छान. तर याचा अर्थ होतो पायाचे अग्र म्हणजे दोन्ही अंगठे गृहीत्वा. त्वांत अव्यय आहे, ग्रह धातू आहे, त्याचा अर्थ धरणे होतो. गृहीत्वा म्हणजे धरणे किंवा पकडून. तर दोन्ही हातांनी पायाचे अग्र म्हणजे दोन्ही अंगठे पकडून. जानुपरिन्यस्त ललाट देशो वसेत म्हणजे काय? या ठिकाणी बघा किती शब्द आहेत. जाणूपरी असा एक इथं संधी झालाय, जानू अधिक उपरी दीर्घ संधी झालाय आणि तो शब्द जोडलाय. न्यस्त शब्दाचा अर्थ या ठिकाणी टेकवणे असा केलाय. आणि ललाट म्हणजे तुम्हाला माहितीच आहे कपाळ. ललाट देशो म्हणजे कपाळाचा जो भाग, न्यस्त म्हणजे टेकवून, वसेत म्हणजे राहणे ठेवणे असा अर्थ केला. जानू परी न्यस्त ललाट देशो वसेत म्हणजे गुडघ्यावर कपाळाचा भाग टेकवून ठेवणे. समजला अर्थ या चरणाचा? ठीक आहे, पुढचं बघूयात. इदम पश्चिमतानम आहुहु. इदम हे सर्वनाम आहे, त्याचं प्रथमेच एक वचन वापरलंय, नपुंसकलिंगी सर्वनाम आहे. तर त्याचा अर्थ होतो हे वगैरे असं. पश्चिमतानम आहुहु. तर पश्चिमतानम हे या आसनाला संस्कृतमध्ये नाव दिलंय आणि मराठीमध्ये आपण त्याला पश्चिमोत्तानासन असं म्हणतो. आहुहु म्हटले जाते. आता इथे मी आहुहु या शब्दाचा रूप परिचय दिला आहे, तर कोणीतरी तो परिचय वाचून दाखवा. कोणीही वाचा एकाने.
मी वाचते.
हो.
आहुः अह लिट लकार प्रथम पुरुष बहुवचन.
छान. तर आता पूर्ण श्लोकाचा एकदा आपण अर्थ बघूयात. जमिनीवर दोन्ही पाय काठीप्रमाणे ताट पसरवून दोन्ही हातांनी पायाचे अग्र म्हणजे दोन्ही अंगठे पकडून गुडघ्यावर कपाळाचा भाग टेकवून ठेवणे यालाच पश्चिमोत्तानासन म्हटले जाते. ठीक आहे. तर हे बघा, हे चित्र, दोन्ही पाय सरळ करून त्यानंतर काय केलेलं आहे या चित्रावरून कोणी मला पश्चिमोत्तानासन समजावून सांगेल का? आपण बरोबर तीन स्टेप्स बघितल्या होत्या, त्याचप्रमाणे या चित्रामध्ये पण दिसत आहे. तर कोणी सांगेल? मी स्लाइड्स परत दाखवते एकदा बघा. जमिनीवर दोन्ही पाय काठीप्रमाणे ताठ पसरवून दोन्ही हातांनी पायाचे अग्र अंगठे पकडून गुडघ्यावर कपाळाचा भाग टेकवून ठेवणे यालाच पश्चिमोत्तानासन म्हटले जाते. तर आता या चित्रावरून तुम्ही सांगा काय सांगितलं होतं मी श्लोकामध्ये, आपण काय शिकलो? कोण सांगेल?
ही काठीप्रमाणे ताट केले, अ, त्यानंतर हात अ, वर केले, कारण आपल्याला पायाचे अंगठे पकडायचे म्हणून एकदा वर हात करून मग पूर्ण अ, आपल्या शरीराला स्ट्रेच करून मग पाय पाय पायाचे अंगठे दोघं हातांनी पकडले अ, आणि डोकं गुडघ्यावर टेकवलं.
सांग. हम्म. हम्म. छान, सुंदर. आणि अशा प्रकारे पश्चिमोत्तानासन करतात. तर या श्लोकावर आधारित मी काही प्रश्न विचारणार आहे, तर तुम्ही त्याची उत्तरं द्या. तर कोणी कोणीतरी श्लोकाचा अनुवाद करून सांगेल का? लक्ष आहे ना सगळ्यांचं? उत्तर द्या पटापट.
हो.
हम्म, सांग श्रावणी.
अ, पाय सारखे लांब करून अ, त्यानंतर दोघं हातांनी दोघं पायांचे अंगठे पकडून अ, डोकं गुडघ्यावर अ, ठेवल्यावर जे आसन होतं त्याला अ, पश्चिमोत्तानासन असं म्हणतात.
छान, सुंदर. आता दुसरा प्रश्न, या श्लोकामध्ये कोणत्या आसनाचे वर्णन केले आहे? सांगा, पटापट उत्तर द्या. या श्लोकामध्ये कोणत्या आसनाचे वर्णन केले आहे? कोण सांगेल?
पश्चिमोत्तानासन.
हम्म, छान. आता वसेदिदम या शब्दातील संधी सांगा.
काय संधी झाली आहे यामध्ये वसेदिदम?
अ, वसेत अधिक इदम.
छान, सुंदर. आता आहुहु शब्दाचा रूप परिचय सांगा. मगाशीच आपण पाहिलाय आहुहु शब्दाचा रूप परिचय. कोण सांगेल? आहुहु शब्दाचा परिचय. ठीक आहे, तुम्हाला लक्षात नसेल, बघूयात आपण. तर श्रावणी, तू वाचशील का? आता स्लाइड मध्ये तुला दिसत असेल.
हो, वाचते वाचते. अ, आहुहु अह लिट लकार प्रथम पुरुष बहुवचन.
छान, सुंदर. तर आता पश्चिमोत्तानासन आपण पाहिलं, त्यावर आधारित पश्चिमोत्तानासन कसं करतात त्याचा मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो. ठीक आहे, दिसतोय व्हिडिओ?
नाही.
व्हिडिओ दिसत नाहीये तुम्हाला?
I think ma'am, तुम्ही जो व्हिडिओ दाखवताय त्याचं पण स्क्रीन शेअर करावं लागेल.
ठीक आहे. ठीक आहे, आपण व्हिडिओ राहू देऊयात. तर श्लोकाचा अर्थ तुम्हाला समजलाय?
हो.
ठीक आहे, तर आज आपण थांबूयात. पुढील श्लोकांचा अभ्यास पुढच्या पाठात करूया.
नमो नमः.
नमो नमः.